6 मजुरांचं काम हे एक टोकन यंत्र करतं. soybean, कापसापासून सर्व प्रकारच्या पिकांची पाहिजे त्या अंतरानुसार लागवड करता येते. याला सरकार 50% सबसिडी देतं. वजनाला हलके आहे पण टिकायला जबर आहे. विशेष बाब म्हणजे हे अत्याधुनिक क्लच असलेलं टोकन यंत्र आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. सविस्तर जाणून घेऊयात. सर्वप्रथम याच्या पार्टची तुम्हाला ओळख करून देतो. आता तुम्हाला स्क्रीनवर स्पेसर दिसत आहे. दोन बियाण्यांमधील अर्थात दोन झाडांमधील अंतर कमी जास्त करण्यासाठी या स्पेसरचा वापर केला जातो. या स्पेसरवर ते किती इंचाचा आहे हे सुद्धा लिहिलेलं आहे. याद्वारे तुम्ही दोन झाडातील अंतर कमी जास्त करू शकता. सर्वात कमी अंतर तुम्ही 5.5 इंच तर सर्वात जास्त अंतर तुम्ही 6 फुटापर्यंत घेऊ शकता. आता तुम्हाला स्क्रीनवर क्लच दिसतो आहे, याचा उपयोग मी तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये दाखवतो. त्यानंतर आता जे स्क्रीनवर बघत आहात या धान्याच्या डाया आहेत, याला आपण डाई म्हणतो. अशा 12 प्रकारच्या डाई टोकन यंत्रासोबत येतात. जशी तुमच्या बियाण्याची साईज तसे तुम्ही या 12 डायांपैकी मॅच होणारी डाई वापरू शकता. यापासून soybean, कापूस, मका, tur, harbhara, भुईमुंग, udid, राजमा, mung, बाजरा, तांदूळ, चवळी, एरंडी, सूर्यफूल, ओवा, मटर, jwari, तांदूळासह सर्व प्रकारची पिके लागवड करू शकता. त्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर जे दिसत आहे तो आहे बॉल. तो बॉल काय करतो तर पुढं पेरणी झाल्यानंतर लागवड केल्यानंतर मागे रासणी करतो, म्हणजेच काय बियाणे मातीने झाकतो. पुढे प्रात्यक्षिक तुम्हाला मी दाखवणार आहे. आता स्क्रीनवर मशीनचे हँडल तुम्हाला दिसत आहे, हे ॲडजस्टेबल आहे. काम झाल्यावर याला आपण खोलून ठेवू शकतो. आता हे टोकन यंत्र खोलायचं कसं आणि खोललेलं बसवायचं कसं हे सांगतो. अगदी सोपं आहे, खोलायला आणि बसवायला फक्त 2 मिनिटं लागतात. स्क्रीनवर तुम्हाला मशीनवर काळ्या अक्षरात एका ठिकाणी ओपन आणि त्याच्या बाजूला ॲडजस्टेबल लिहिलेलं आहे. आता स्क्रूड्रायव्हरनं काय करायचंय, ओपन ज्या ठिकाणी लिहिलं ती पट्टी काढून घ्यायची. ती पट्टी काढल्यानंतर ओपनच्या ठिकाणी दोन वेगळ्या कलरचे स्क्रू दिसत आहेत, स्क्रीनवर ते आपल्याला खोलून घ्यायचे आहे. त्यानंतर स्क्रीनवर दाखवल्या जात आहे, इतक्या सोप्या पद्धतीनं ते काढता येतं. एक काढलं की बाकी स्क्रीनवर बघा पूर्ण त्या पद्धतीनं ते दाती किती सोप्या पद्धतीने आपल्याला काढल्या जातात. आता काही सेकंदात ही मशीन खोलता येते. आता आपण ओपन पासून खोलायला सुरुवात केली, ॲडजस्टेबलवर येऊन आपण थांबलो आहोत. आता ॲडजस्टेबलवाला दाता जो आहे तो खोलून घ्यायचा आहे, तो काढून घ्यायचा आहे. आता या ॲडजस्टेबल जवळून मगाशी आपण जे स्पेसर बघितले ते स्पेसर इथे टाकायचे आहेत. जसे अंतर घेतले तसे स्पेसर आपण टाकू शकतो. आता जे पहिले स्पेसर आहे ते स्क्रूने फिट करावे लागेल, मग बाकी एकामागे एक ॲडजस्ट होत राहतात. आता स्क्रीनवर जे स्पेसर आपण लावले त्यावर 8.3 इंच अंतर आहे ते आपण लावले, म्हणजे आपल्याला दोन झाडातील अंतर 8.3 इंच घ्यायचे आहे. आता ही बघा, हिच्यावर 9.6 इंच आहे अंतर, हे आपण 7 नंबरची त्या ठिकाणी स्पेसर आहे. त्यानंतर ही बघा, हिच्यावर 11.1 इंच अंतर आहे. आता ही 6 नंबरची पट्टी आहे. अशा पद्धतीने अंतर कमी जास्त करावे लागतं, त्या पद्धतीने तुम्ही ते स्पेसर त्या अंतरानुसार ॲडजस्ट करू शकता. नंतर पहिला दाता टाकायचा, तो पुढे ढकलायचा, नंतर स्पेसर टाकायचं, परत दाता टाकायचा, तो पुढे ढकलायचा, परत स्पेसर टाकायचं. अशा पद्धतीने दाता टाकायचा, जे काय स्पेसर तुम्ही घेतलेले ज्या अंतराचं ते टाकायचं, ते पुढे ढकलायचं. अशा पद्धतीने तुम्हाला स्क्रीनवर स्वतः कंपनीचे मालक योगेशदादा पाटील आहेत, जे शेतकरी पुत्र आहेत, ते हे आपल्याला काढताना आणि बसवताना त्या ठिकाणी दिसत आहेत. अशा पद्धतीनं सर्व दाते बसवल्यानंतर लास्टवाला दाता टाकायचा ज्याला स्क्रू आहेत, नंतर त्याला स्क्रू ड्रायव्हरने फिट करून घ्यायचे. अशा पद्धतीनं आपल्याला मशीन खोलून बसवता येतं. हा जो बॉक्स दिसत आहे ते 3 ते 4 किलो बियाणे याच्यामध्ये आपल्याला बसू शकतं. विधी बियाण कंपनीचं हे प्रॉडक्ट आहे. ही मशीन पूर्ण 12 दाते असलेली आहे. जसे अंतर जास्त तसे दाते कमी, जसे अंतर कमी तसे दाते जास्त, अशा पद्धतीचा हा हिशोब आहे. त्यानंतर हँडल बसवण्यासाठी हे 2 स्क्रू आहेत, तर ते ढिले करावे लागतात. नंतर हँडल यामध्ये फसवायचं, नंतर स्क्रू फिट करून घ्यायचे. त्यानंतर ॲडजस्टेबल हँडल हे आहे, ज्या पद्धतीनं काढता येतं घालता सुद्धा येतं, ते तुम्ही स्क्रीनवर बघत आहात. अशा पद्धतीने ते ॲडजस्ट करता येतं. आता क्लच दिसतोय, हा क्लच लावून घ्यायचा. आता हा क्लच काय काम करतो तर आपल्याला माहिती आहे, आपण क्लच दाबला गाडीचा तर गाडी थांबते, क्लच सोडला तर गाडी सुटते. त्याच पद्धतीनं क्लच दाबला तर बियाणं पडायचं थांबतं, क्लच सोडला तर बियाणं खाली पडणं सुरू होतं. म्हणजे धुऱ्यावर आपल्याला बांधावर जेव्हा वळावं लागतं त्यावेळेस आपण क्लच दाबून धरायचा, म्हणजेच आपलं बियाणं वाचतं, त्या ठिकाणी बियाण्याची बचत होते. स्क्रीनवर तुम्हाला प्रॅक्टिकल डेमो दिसतो आहे. आता तुम्हाला या टोकन यंत्रासाठी संपर्क खूप गरजेचा आहे, तर मोबाईल नंबर दिसतोय 9922814569 या नंबरवर जर तुम्ही संपर्क केला, स्क्रीनवर जो दिसतोय, तर तुम्हाला हे ऑर्डर करता येईल, त्या ठिकाणी जाऊन घेता येईल. त्यानंतर भारतभरामध्ये हा एक शेतकरी पुत्र नवीनच आपलं हे प्रोडक्ट घेऊन बाजारामध्ये आलेला आहे, त्यामुळे योगेश पाटील हे डिस्ट्रीब्युटरशिपसाठी संपर्क त्यांना तुम्ही करू शकता. तर त्यांचे मोबाईल नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत, 7499084573 हा एक मोबाईल नंबर आहे. दुसरा 7744040777 हा दुसरा मोबाईल नंबर आहे. तर तुम्हाला स्क्रीनवर इथून आपण हे मोबाईल नंबर दाखवतोय डिस्ट्रीब्युटरशिपसाठी, तर तुम्ही त्यांना संपर्क करू शकता. या मशीनचे स्पेअर पार्ट तुम्हाला मिळतात. स्पेअर पार्ट मिळणं म्हणजे काय की मशीन बिघडली तर तुम्हाला नवी घ्यायची गरज पडत नाही, तुम्ही त्या ठिकाणी त्याचा स्पेअर पार्ट जो बिघडला तो नवीन आणू शकता, त्या ठिकाणी टाकू शकता. अशा पद्धतीचे अगदी सोप्या पद्धतीचे हे आहे. तुम्हाला स्क्रीनवर डेमो दिसतो आहे, ते डेमो तुम्ही बघू शकता. अनेक शेतकऱ्यांना तुम्ही याच्याबद्दल विचारू शकता. हे इतकं मजबूत आहे की झाडावरनं खाली टाकलं तरी सुद्धा फुटत नाही. एक नंबर फायबर याला वापरलेला आहे, जे प्लॅस्टिक वापरलेलं आहे ते नॉन ब्रेकेबल आहे. त्याला पाण्यानं सुद्धा माझ्या देखत योगेशदादांनी आणलेलं आहे तरी सुद्धा ते पडलेलं नाही. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. आणि याबद्दल कंपनीच्या कर्मचारी जे आहेत त्यांनी काय प्रतिक्रिया दिली ती आपण जाणून घेऊयात.
आम्ही आमच्या विधिविहान कंपनीतर्फे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकरता टोकन यंत्र आणलेलं आहे. विहान टोकन यंत्राने पेरणी करताना आजच्या काळामध्ये जी मजुराची टंचाई आहे याच्यावर हा टोकन यंत्र एक रामबाण उपाय आहे. याला शासकीय अनुदानाकरता पात्र असून 1 वर्षाची वॉरंटी आम्ही या यंत्राची देत आहे. विधिविहान कंपनीच्या टोकन यंत्राचे संपूर्ण स्पेअर पार्ट आपल्या म्हणजे शेतकरी बांधवांना उपलब्ध होतील.
आता ही प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेली आहे. हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे जर तुम्हाला हवं असेल तर स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आणि त्या ठिकाणून आपण हे टोकन यंत्र घेऊ शकता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेती माती संस्कृतीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेले बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.